महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज सातपूरमध्ये भीषण अपघात, चिमुकलीचा ट्रक खाली चिरडून मृत्यू. स्विमिंग करून आजीसोबत जात असताना घडली दुर्दैवी घटना. सातपूर औद्योगिक परिसरातील पाईपलाईन रोडवर आज सकाळी घडलेल्या भीषण अपघाताने संपूर्ण परिसर हादरून गेला आहे. रिलायन्स पेट्रोल पंपासमोर एक ट्रक एका ट्रकच्या चाकाखाली चिरडून निविका अभिषेक नेरकर या चिमुकलीचा जागीच मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार काळेनगर येथे राहणारी निविका ही आजी समेत सकाळी स्विमिंग करून घरी परतत असताना ही दुर्दैवी घटना घडली आहे. रिलायन्स पेट्रोल पंपासमोरून जात असताना भरधाव भरधाव ट्रकने धडक दिली आणि क्षणातच या चिमुकलीचा करुण अंत झाला. घटनेची माहिती मिळताच कुटुंबीय घटनास्थळी धावून आले. आपल्या लेकीचा निपचित देह पाहून त्यांनी एकच आंबरडा फोडला आणि तेथील वातावरण शोकमग्न झाले. अपघाताचे दृश्य पाहून उपस्थितांचे देखील डोळे पाणवले. दरम्यान सातपूर पोलिसांचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. मोठ्या प्रमाणात बग्यांची गर्दी झाल्याने वाहतूक ठप्प झाली होती. पोलीस व सामाजिक कार्यकर्त्यांनी मिळून वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न केले. स्थानिक नागरिकांनी मात्र प्रशासनावर संताप व्यक्त केला. या ठिकाणी स्पीड ब्रेकर नाहीत, रस्त्यावर खोल खड्डे आहेत, अशामुळे अपघातांचे प्रमाण वाढले आहे. प्रशासन अजून किती जीव घेणार असा संतप्त सवाल माजी नगरसेविका नयना गांगुर्डे यांनी केला आहे. तसेच अपघातानंतर तब्बल अर्धा ते पाऊण तास उलटूनही रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचली नाही, यावर सामाजिक कार्यकर्ते किरण निगळ यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. या घटनेमुळे परिस सातपूर परिसरात शोककळा पसरली असून नागरिकांमध्ये प्रचंड संतापाचे वातावरण आहे. स्थानिकांनी प्रशासनाकडे तातडीने रस्ता दुरुस्ती, स्पीड ब्रेकर बसवणे आणि वाहतूक नियंत्रणाच्या अभावी उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सातपूर, नाशिक.
दुर्दैवी अपघातामध्ये निधन झालंय. घटना खरंच खूप हृदय पिळवटून टाकणारी आहे. पण यामध्ये घटना अशी घडली आहे की सदर मुलगी स्विमिंगला जात असताना आपल्या आजीबरोबर एका हेवी वाहनाने, ट्रक चालकाने त्यांना मागून धक्का दिला, ते पडले आणि तो न थांबता सरळ त्याने ती गाडी त्या मुलीवरनं घातलेली आहे. अक्षरशः त्या मुलीचं न बघता येण्यासारखी दृश्य आहे. घटना इथले सगळे परिसरातले नागरिक हादरलेले आहेत. आम्ही वारंवार सांगत असतो महानगरपालिकेला की जे खड्डे बुजवण्याची जे आहे ते त्यांनी केलं पाहिजे, इथे स्पीड ब्रेकरची गरज आहे ते त्यांनी केलं पाहिजे. पण इथे कुठेतरी प्रशासन आणि सगळ्या यंत्रणा फेल ठरलेल्या आहे आणि त्याचा एक नाहक बळी आज गेलेला आहे. त्याच्यामुळे मी ह्या सदर घटनेचा तर खरं तर खूप निषेध करते. पोलीस प्रशासनाला आणि सगळ्यांना आव्हान करते तर जो कोणी त्याच्यामध्ये अपराधी आहे त्याला कडक शिक्षा व्हावी, जेणेकरून भविष्यामध्ये अशा पुढे घटना घडल्या नाही पाहिजे. आणि जे काही आमच्याकडनंही प्रयत्न होतील त्यासाठी नेहमीच आमची बांधिलकी असेल, आम्ही नक्कीच प्रयत्न करू आणि त्या कुटुंबाच्या दुःखामध्ये आम्ही सगळे सहभागी आहोत. अशी घटना घडू नये अशी एक मनात आता इच्छा आहे आणि खंत फार वाटते.
तासाभरापासून तुम्ही इथं आहात आणि ॲम्ब्युलन्स नाही येते, काय कारण नेमकं?
ॲम्ब्युलन्स असं आता एवढी मोठी दुर्घटना असून आम्ही इतके प्रयत्न करतोय, सगळ्या यंत्रणेला आमचे फोन करून झाले. हाकेच्या अंतरावर या ठिकाणी एक पोलीस चौकी स्थापन झाली, तिच्यावर सुद्धा कर्मचारी नाहीये. आमचा त्यांच्यावर रोष नाहीये, पण नागरी वस्तीमध्ये जर अशा घटना घडत असतील आणि प्रशासनाचं जर आम्हाला सहकार्य लाभत नसेल वेळेवर, आज घटनेला अर्धा ते पाऊण तास होत आलेला आहे. आम्ही संपूर्ण यंत्रणेला, सिव्हिल असेल, खाजगी हॉस्पिटल असतील, गुरुजी रुग्णालय, सगळ्यांना फोन करून झाले, पण वेळेवर कोणाचं ॲम्ब्युलन्ससाठी सहकार्य देखील आम्हाला मिळत नाही. तर याचं काय आम्ही हे करायचं? हां, कुणाकडे एखादं जर अशी जर घटना घडत असेल, आम्ही कुणाच्या तोंडाकडे बघायचं आणि अपेक्षा बघायची? हां, अपघातामध्ये जर एखादं जर गतप्राण म्हणजे होऊ नये अशा घटना, पण एखाद्याचं काही जर असेल त्याच्यामध्ये प्राण, पण वेळेअभावी सुविधा अभावी जर त्याचा जर अंत होत असेल तर याची कोण दखल घेणार? आणि प्रशासनाला आमची याच्या अगोदर वारंवार आमची मागणी होती, सदर डीमार्ट झालेला आहे, तिथं त्या चौफुलीवर इतकी सायंकाळी सकाळी गर्दी असते, सणासुदीचे दिवस आहे, सणासुदीच्या काळा काळामध्ये जर अशा एखाद्या कुटुंबावर जर असा दुर्दैवी अंत जर येत असेल, आज जर त्या मालकाची जर परिस्थिती बघितली, अक्षरशः लिटरली आठ वर्षाचं ते बालक आहे, मुलगी नावा मुलगी आहे ती, कसं वाटतंय म्हणे, याचं प्रशासन दखल घेणार का नाही?
आणि आज
आणि ह्या ज्या आमची लोक मागणी आहे नागरिकांच्या, याच्यावर कधी आमच्या सुविधा करणार? आमची स्पीड ब्रेकरची मागणी आहे, पोलीस चौकीची मागणी आहे, पथदीपची मागणी आहे, कधी आमच्या मागण्यांचं गांभीर्याने प्रशासन दखल घेणार या ठिकाणी? का आम्ही अशा सणासुदीच्या वेळेस, आणि आज जागतिक कन्या दिवस आहे आणि अशी घटना घडते.
आणि आज जागतिक कन्या दिन सुद्धा आहे, कन्या दिन आणि असे त्या कुटुंबावर घडते म्हणजे खरंच दुर्दैव आहे, खरंच दुर्दैव आहे.
आंदोलनाची वेळ येऊन
अशा म्हणजे ते काय साजरा करतील? आज बालिका दिन आहे, आज जागतिक बालिका दिन, खरंच निषेधात्मक आहे.
आमची कळकळीची प्रशासनाला विनंती असेल, कृपया संबंधित इव्हन ह्याच प्रभागात ते पूर्ण नाशिक शहरामध्ये पावसाअभावी जे काही रस्त्यांची दुर्दशा झाली, लवकरात लवकर त्याची सुधारणा करावी, नागरिकांच्या मागणीस्तव पथदीप चालू करावे, ठिकठिकाणी स्पीड ब्रेकर टाकण्यात यावे. आमची कळकळीची मागणी का असा अशी घटना कुणावर येऊ नये.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.